आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले गणपतीच्या, मंदिरी गेले गणपतीच्या, फुल दुर्वा वाहिल्या लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. फुल दुर्वा वाहिल्या लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले महादेवाच्या, मंदिरी गेले महादेवाच्या, बेल मोजून वाहिला लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. बेल मोजून वाहिला लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले पार्वतीच्या, मंदिरी गेले पार्वतीच्या, ओटी भरली लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. ओटी भरली लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंजुळा वाहिल्या लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. मंजुळा वाहिल्या लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले तुकारामाच्या, मंदिरी गेले तुकारामाच्या, बुक्का वाहिला लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. बुक्का वाहिला लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा. घडू दे तुझी रे मला सेवा.
हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. चतुर्थीच्या दिवशी तुझे आगमन होई, भक्त तुझ्या नामात रंगून जाई. चतुर्थीच्या दिवशी तुझे आगमन होई, भक्त तुझ्या नामात रंगून जाई. मोदकाचा प्रसाद तुला हवा, मोदकाचा प्रसाद तुला हवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा. पार्वती माता पिता महादेव, तुझ्या विना नाही तुझ्या कुठे माझ ठाव. पार्वती माता पिता महादेव, तुझ्या विना नाही मज तुझ्या कुठे ठाव, तुझ्या विना नाही मज तुझ्या कुठे ठाव. सर्वा आधी तुझी पूजा देवा, सर्वा आधी तुझी पूजा देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा. पृथ्वी फेऱ्या मारण्या कार्तिक गेला, गणपतीने संधीचा डाव साधला. पृथ्वी फेऱ्या मारण्या कार्तिक गेला, गणपतीने संधीचा डाव साधला. माता पिता पृथ्वी हीच देवा, माता पिता पृथ्वी हीच देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा. दास विशंभर मणी म्हणे धरा हाची. दास विशंभर म्हणे धरा मनिहाची, तोच गणाचा रे आहे गणपती, तोच गणाचा रे आहे गणपती. दुजा देव कुठे आहे दावा, दुजा देव कुठे आहे दावा, घडू दे तुझी रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. सोमवार दिवस महादेवाचा बाई, सोमवार दिवस महादेवाचा बाई, हिमालयाची कन्या जाते पायी पायी, हिमालयाची कन्या जाते पायी पायी. नेसून हिरवा शालू राणी शंकराची, नेसून हिरवा शालू राणी शंकराची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. एवढ्या गरात्री पैंजण कोणाचे वाजते, एवढ्या गरात्री पैंजण कोणाचे वाजते, शिवाच्या ग मंदिरात पार्वती नृत्य करते, शिवाच्या ग मंदिरात पार्वती नाचते. शिवाच्या पिंडीवर गर्दी बेला फुलाची, शिवाच्या पिंडीवर गर्दी बेला फुलाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. मैत्रिणीच्या संग नटून थटून आज मैत्रिणीच्या संग, नटून थटून आज एक जीव भाव करे शंकराचे ध्यान. एक जीव भाव करे शंकराचे ध्यान. पिंडीला पाहून धुंद झाली पार्वती, पिंडीला पाहून धुंद झाली पार्वती. राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना, आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. सार घरदार बाई करतया शिव शिव, शिव भेटीसाठी माझा आतुरला हा जीव. सार घरदार बाई करतया शिव शिव, शिव भेटीसाठी माझा आतुरला हा जीव. शिव गौरी नंदना भेट तुम्ही मला द्याना, शिव गौरी नंदना भेट तुम्ही मला द्याना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. चला आपण आणू गंगेचं निर्मळ पाणी, आंघोळ घालूया ब्रह्मांडाचा धनी. चला आणूया आपण गंगेचं निर्मळ पाणी, आंघोळ घालू ब्रह्मांडाचा धनी. संगे आहे हो त्याच्या, संगे आहे हो त्याच्या जगताची जीवना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. महादेवान बाई पावन केले लिंग, त्या लिंगाचा करू नका ग भंग. महादेवान बाई पावन केले लिंग, त्या लिंगाचा करू नका भंग. कथा महानंदाची डोळ्यानं तुम्ही पाहना, कथा महानंदाची डोळ्यानं तुम्ही पाहना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना बेलाची धुमलई आहे ना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. त्याला आवड बाई बेलाच्या पानाची, त्याच्या मंदिरी गर्दी भक्त जनाची. त्याला आवड बाई बेलाच्या पानाची, त्याच्या मंदिरी गर्दी जमली भक्त जनाची. श्रद्धा भाव भक्तीनं दर्शन तुम्ही घ्याना, श्रद्धा भाव भक्तीनं दर्शन तुम्ही घ्याना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही, या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही. या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही. धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही, या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही. हळदी कुंकू गुलाल वाहिला, धूप दीप नैवेद्य तुझा भरिला. हळद कुंकू गुलाल वाहिला, धूप दीप नैवेद्य प्रेमाने भरिला. जास्वंदी फुलहार गळा घालशील का नाही, जास्वंदी फुलहार गळा घालशील का नाही. या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही. धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही, या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही. हराळी दुर्वा घेते मी जोडून, मोदक प्रसाद केले बहु आवडीन. हराळी दुर्वा घेते मी जोडून, मोदक प्रसाद केले बहु आवडीन. भजनात आमुच्या देवा येशील का नाही, भजनात आमुच्या देवा रमशील का नाही. या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही. धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही, या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही. अष्टविनायका एकदंत गजानना, अष्टविनायका एकदंत गजानना. हात जोडूनी मी करीते वंदना, हात जोडूनी मी करीते वंदना. हाक वक्रतुंडा माझी ऐकशील का नाही, हाक गणेशा माझी ऐकशील का नाही. या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही. धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही, धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही. या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. डाव चौरस मांडला दोघे बसल खेळायाला, डाव चौरस मांडला दोघे बसल खेळायाला. पार्वतीने डाव जिंकला देव रुसुनिया गेला, पार्वतीने डाव जिंकला देव रुसुनिया गेला. स्वर्गामधून फुलाचा देव वर्षाव करती, स्वर्गामधून फुलाचा देव वर्षाव करती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती.
भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. महादेव कैलासाला गेला, डोळे लावून या बसला. महादेव कैलासाला गेला, डोळे लावून या बसला. चिंता लागली पार्वतीला, कस आणू मी देवाला. चिंता लागली पार्वतीला, कस आणू मी देवाला. अशी भिल्लीन गोडीन नाच गायन करती, अशी भिल्लीन गोडीन नाच गायन करती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. देव देवादी महादेव मोठा, बसाया चौशून्याचा ओटा. देव देवाधी महादेव मोठा, बसाया चौशून्याचा ओटा. दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती, दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती.